नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सिडको छत्रपती संभाजीनगर यांचा जो निकाल आहे अकाउंट क्लर्क या पदासाठी जे घेण्यात आलेला, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं रोल नंबर, उमेदवाराचं नाव आणि कॅन्डिडेटचं जी कॅटेगरी आहे, अप्लाय कॅटेगरी, यानुसार जो हा निकाल आहे तर तो लावण्यात आलेला आहे. आणि पात्र उमेदवाराचं जे आहे तर नाव याच्यामध्ये आलेले आहे. तर सिडको विभागाचा हा जो निकाल आहे तर त्याच्या संदर्भातलं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. यासोबतच जे आहे ते सिडकोची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊनही तुम्ही व्हिजिट करू शकता. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हे खूप खूप महत्त्वाचं चॅनल आहे. मी त्याच्यावर सगळे अपडेट जे आहे ते देत असते. तर बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर त्यांना बोलवण्यात आलेलं आहे 113 उमेदवारांना अकाउंट क्लर्क या पदासाठी 21 ऑगस्ट 2025 रोजी. आणि लोकेशन जे आहे तर ते असणार आहे 7th floor auditorium, CIDCO भवन जे आहे सेक्टर 10 CBD Belapur Navi Mumbai येथं जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर सिडकोमध्ये 113 पात्र उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्याच्या संदर्भातली आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे. तर माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.